नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीसच्या संबंधित अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. तसेच आगामी जी काही पदभरती निघेल त्या संदर्भात देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कधीपर्यंत पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होईल सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत. तर पहा, आताची ही जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे, जी काही सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत गतवर्षी पदभरती झालेली आहे त्या पदभरतीमध्ये जी काही निवडसूची प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या निवडसूचीमध्ये जे उमेदवार जॉईन झालेले नाहीत, ज्या उमेदवारांनी नकार दर्शवलेला आहे अशा उमेदवारांच्या संदर्भात ज्या वॅकंट जागा राहिलेल्या आहेत, ज्या ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे अशा उमेदवारांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. कारण ह्या जागा वॅकंट राहिलेल्या आहेत, ह्या जागा भरण्याकरिता प्रतीक्षा यादीमधून अतिरिक्त उमेदवारांच्या नावाचे सिलेक्शन करण्यात येणार आहे. त्या संबंधित पहा महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. ओके, सो दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. प्रति आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय सर्व जे काही आयुक्त आहेत त्यांना हे लागू असणार आहे. विषय पहा, निवडसूचीची विधिग्राह्यतेबाबत. ओके, सो मध्यंतरी एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालं होतं, त्यामध्ये सहा महिन्याची मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु त्या सहा महिन्याच्या मुदतवाढीनंतरही जे उमेदवार रुजू झाले नाहीत त्या काही कारणास्तव त्यांना अपात्र घोषित करण्यात आलं होतं, काहींनी राजीनामा देण्यात आलं त्यांच्याकडून देण्यात आलं होतं. तर अशा जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, जागा भरल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळे परत एकदा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नऊ महिन्याचा कार्यकाळ वाढवून देण्यात आलेला आहे, ज्यामुळे जे काही वेटिंगवरती उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी चान्स असणार आहे त्यांचं सिलेक्शन होण्याचं. ओके, सो पहा, दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजीपासून पुढे किमान सहा महिने वाढवण्यास विशेष बाबमधून मान्यता देण्यात आली होती. ते जे काही पत्र प या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले होते त्या पत्रान्वये मुदत वाढ जी आहे ते सहा महिन्या सहा महिने देण्यात आली होती. गट क आणि गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भाची. तर पहा, यामध्ये जर आपण पाहिलं गट क चे एकूण एकशे छत्तीस जागा शिल्लक आहेत, भरल्या गेलेल्या नाहीत आणि गट ड च्या एकूण त्रेपन्न जागा अशा टोटल एकशे एकोणनव्वद जागा अजूनही रिक्त आहेत, त्या भरल्या गेलेल्या नाहीत. कारण काय आहे तर अपात्रता घोषित करण्यामुळे, काहींनी राजीनामा दिल्यामुळे आणि काही जण रुजू न झाल्यामुळे. ओके, सो ह्या जागा आता निवडसूचीची विधिग्राह्यता दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीसपासून पुढे नऊ महिने म्हणजेच दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यास एक वेळेची विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत आहे. ओके, सो अत्यंत ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी असणार आहे. जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहे असे उमेदवार या ठिकाणी त्यांचे सिलेक्शनचे चान्स या ठिकाणी असणार आहेत. ओके, सो सोळा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत नऊ महिने मुदतवाढ जी आहे ते या ठिकाणी देण्यात आलेली आहे, त्या संदर्भात मंजुरी देण्यात आलेली आहे. ओके, सो पहा आता आगामी जी काही पदभरती निघेल, जोपर्यंत ही जी काही या ठिकाणी स पदभरतीची जाहिरात आहे त्या जाहिराती अनुसरून जे काही रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ते कंप्लीट होत नाही तोपर्यंत दुसरी नवीन पदभरतीची जाहिरात जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध केली जात नाही, जोपर्यंत ही पूर्ण होत नाही. ओके, सो ह्या जागा जोपर्यंत भरल्या जात नाहीत, एकशे एकोणनव्वद जागा रिक्त आहेत, त्या जागा जोपर्यंत या ठिकाणी फिलअप होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आपण नवीन ॲडव्हर्टाइजमेंटच्या संदर्भातची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे ते आपल्याला पाहता येणार आहे. ओके, सो नवीन ॲडव्हर्टाइजमेंट विद्यार्थी मित्रांनो लवकरच प्रसिद्ध होणारच आहे. रिक्त जागा भरपूर आहेत, त्या रिक्त जागेसंदर्भातचा सुधारित आकृतीबंध देखील प्रसिद्ध झालेला आहे. माननीय जे काही आरोग्यमंत्री आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या त्यांच्यामार्फत देखील या ठिकाणी स्पष्टीकरण देण्यात आलेलं होतं. जे काही पावसाळी अधिवेशन सुरू होतं त्यामध्ये रिक्त जागा भरण्यासंदर्भात, त्यामुळे लवकरात लवकर देखील या ठिकाणी त्या संदर्भात अपडेट येणारच आहे. जसे अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर जरूरच करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.